लातूर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणूक प्रक्रियेमध्ये निवडणूक प्रमुख म्हणून आदरणीय देवेंद्र भाऊ आणि आदरणीय पक्षाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी ही महत्त्वाची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या माध्यमातून त्यांचे जाहीरपणे आभार इच्छिते करू इच्छिते. तयारी आत्ताच ही निवड झालेली आहे आणि पक्ष आणि पक्ष कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून होतोय. मागच्या पाच सहा दिवसांपासून अखंड जो लोकांचा प्रवाह चालू आहे त्याच्यावरून जाणवते की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये लोक भारतीय जनता पक्षाला शतप्रतिशत विजयी करण्याच्या दिशेने मनाची त्यांनी तयारी केलेली आहे.
अं, बोला ते.
आणि
कार्यकर्त्यांना आपण मोर्चे बांधणी कशा पद्धतीने करतायत, की आपली बैठक वगैरे झालेली आहे का कार्यकर्त्यांसोबत?
आत्ता आमची एक साधारण एक बैठक पहिली झालेली आहे, पण उद्या भारतीय जनता पक्षाचे मराठवाडा संघटन मंत्री आदरणीय संजय भाऊ कोडगे येत आहेत. त्यांच्या उपस्थितीत आम्हाला पुढचे सगळे निर्देश मिळतील, कार्य कशा रीतीने हे पुढे न्यायचं आहे त्याचे सर्व सूचना मिळतील आणि त्यानुसार आम्ही सर्वजण मिळून काम करू.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये अं, भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढणार आहे का अं, महायुती म्हणून लढणार आहे का?
अजून त्याच्यावर चर्चा नाही झालेली. ते सन्माननीय राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या सर्व नेत्यांशी आणि आमच्या पक्षातल्या आमच्या सर्वांचीही चर्चा होती. हे निर्णय हळूहळू पुढे जातील, एवढ्या लवकर सांगता येणार नाही.
अं, त्या- अं, काही दिवसापूर्वी मंत्री आले होते आशिष शेलार यांनी सांगितलेलं आहे की लातूर शहर मतदारसंघात वीस हजार अतिरिक्त अं, मतदान दुबार मतदान झालेलं आहे. तर त्या संदर्भात आपण काही अं, निवडणूक अधिकाऱ्याशी काही चर्चा झालेली आहे का, काय झालेलं आहे त्याविषयी?
तो डेटा नक्कीच आहे आणि तो बघितला गेला आहे आपण. आणि भारतीय जनता पक्षाची लातूरची जी आपली जागा होती ती कमी फरकाने गेलेली आहे, त्यामुळे पक्ष पण त्याबद्दल खूप सिरियसली विचार करतो. पण आत्ता त्या सगळ्यापेक्षाही त्याचा उपयोग करून महानगरपालिकेमध्ये शतप्रतिशत भाजपाचा आपलं कशी सीट्स वाढवता येतील याच्यावर आम्ही नक्कीच काम सुरू केलं.
अं, विरोधक देखील अं, मतचोरीच्या विषयावर मोठ्या प्रमाणावर अं, निवडणुकावर ताशेरे ओढत आहेत. अं, कसं बघता याच्याकडे?
नाही, ह्याच्याकडे बघताना मला एक गोष्टीची कमाल वाटते की आपल्या भारतामध्ये एवढ्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आणि जे जेवढ्या जेवढ्या आपल्या निवडणुका झाल्या, निवडणूक आयोगाचं काम हे बेमानूनपणे चालू होतं.
आणि ज्या आयोगाकडे स्वतःचे सहाशे साडेसहाशे कर्मचारी आहेत ते त्यांच्या प्रत्येक कामासाठी इतर महसूल असेल किंवा शिक्षण विभाग असेल असे वेगवेगळ्या विभागातले कर्मचाऱ्यांची सहाय्यता घेऊन इलेक्शन निवडणुकीची प्रोसेस केली जाते. पण प्रत्येक पक्षाला त्यांचे त्यांचे ब्लॉक लेवलवरचे जे लोक असतात त्यांना पण ती वेळ दिलेली असते. तुम्ही आपणही जाऊन आपल्या लोकांच्यापर्यंत पोहोचलेलेच असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते जेव्हा रिझल्ट लागतो तर त्याच्यानंतर निवडणूक आयोगाने पंचेचाळीस दिवसांचा कालावधी दिलेला आहे की तुम्हाला जर ऑब्जेक्शन घ्यायचं तर घ्या. लोकसभेमध्ये सीट्स जास्त आल्या तेव्हा वोट चोरी झाली नाही आणि विधानसभेला सीट गेल्या तर वोट चोरी झाली. लोकांना पण हा नॅरेटिव्ह लक्षात आलेला आहे आणि जनता त्याचं नक्कीच उत्तर देईल. कारण आरोप लावणं सोपं असतं पण ते सिद्ध करण्याची जबाबदारी पण त्यांच्यावरच असायला पाहिजे की केलेला आरोप आहे तर सिद्ध करून दाखवा.
अं, ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीमध्ये सध्या इन्कमिंग चालू आहे, तर काँग्रेसमधले आणखीन काही मासे गळायला लागतील असं काही वाटते का?
अनेक जण संपर्कात आहेत आणि येत्या काळात वेगवेगळे चांगली नावं जी काँग्रेसमधून भारतीय जनता पक्षात येणार आहेत. आणि आदरणीय देवेंद्र भाऊंनी संभाजीनगरला मीटिंग झाली होती, त्या बैठकीतच आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आपल्या पक्षामध्ये जे नवीन लोक येऊ इच्छितात आणि ज्यांचा काही इन्फ्लुएन्स आहे अशा लोकांना समाविष्ट करून घ्या आणि त्या दृष्टीने आम्ही मोर्चे बांधणी करतोय.
भारतीय जनता पार्टीमध्ये शहरात अंतर्गत गटबाजी मोठ्या प्रमाणावर आहे. ही गटबाजी संपवण्यासाठी आपण काही खास प्रयत्न करणार?
नाही, गटबाजी कसं असतं, घर म्हणजे घरात भांड्याला भांडं वाजत असतं, पण त्याचा अर्थ असा नाही की चोरांच्यासाठी दार उघडं आहे म्हणून. तर त्याचा अंतर्गत आमच्या एकमेकांच्या कुठल्याही नातेसंबंधाचा फायदा विरोधकांना नक्कीच होणार नाही.